नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की चांगलं ऐकणं का आवश्यक आहे. जसे तुम्ही ऐकत जाता त्याप्रमाणे तुम्ही घडत जात असता, त्याप्रमाणे तुम्ही बनता. मला वाटतं तुम्ही पहिली वेळच ऐकलं असेल की जे आपण जसे ऐकतो तसे आपण बनत जातो, हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे हल्ली काय झालं, हल्ली लोक काही ऐकत असतात. हल्ली काय मोबाईल उपल-, उपलब्ध असल्यामुळे तुम्ही आणि लोकांचं जास्त किंवा सगळ्यांचाच म्हणा, स्त्री पुरुष मुलं सगळ्यांचाच, तरुण मुलं यांचं ऐकण्यावर आणि बघण्यावर जास्त भर असतो. मोबाईलमध्ये सगळंच उपलब्ध आहे सहजपणे, मग त्यामुळे लोक एक तर ऐकत तरी असतात किंवा बघत तरी असतात. वाचण्याकडे कल कमी झाला आहे. हळूहळू पुस्तकं वाचन हे लोक कंटाळू लागले आहेत. त्यांना ते ऐकणं बरं वाटतंय, ताबडतोब मिळतं सगळं, माहिती पण छोट्या थोड्या वेळामध्ये सगळी माहिती मिळून जाते. त्यामुळे आपोआप आता लोकांचा कल ऐकण्याकडे आणि बघण्याकडे जास्त चाललाय. पण ऐकणं हे चांगलंच असलं पाहिजे, हे खूप आवश्यक आहे. तुम्ही कुठलंही ऐकलं ना त्याचा परिणाम आपल्या मनावर होत असतो, पण ते आपल्याला कळत नाही. <clears throat> चांगलं ऐकणं का आवश्यक आहे हे खूप महत्वाचं आहे. कारण जसे तुम्ही ऐकत जाता त्याप्रमाणे तुमचा त्याच्यातला रस वाढत जातो आणि हळूहळू हळू तुम्ही ते जास्त जास्त ऐकू लागता आणि त्याप्रमाणे तुमचे विचार करण्याची पद्धत त्याप्रमाणे तयार होत असते. म्हणून चांगलं ऐकणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर काय तू नको ते ऐकत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही बनत जाताल. कारण काय माहित आहे, आपण जे काही जो विश्वास बसत जातो ना ते तुमच्या ऐकण्यावर खूप अवलंबून आहे. ते तुम्ही चांगलं ऐकत जाल तर आपोआप तुमचा चांगल्या गोष्टींवर विश्वास बसत जातो. तुम्ही जर वाईट नको नको ते फालतू काहीतरी ऐकत जाल तर त्याप्रमाणे त्याच्यावर तुमचा विश्वास बसत जातो आणि त्याप्रमाणे मग तुम्ही तयार होत जात. तुमची मनाची बोलतो ना मशागत तशी होत असते, तुमचं मन त्याप्रमाणे तयार होत असतं. म्हणून चांगलं ऐकणं हे खूप खूप म्हणजे खूपच आवश्यक आहे. चांगलं ऐकण्याने अनेक फरक पडत जातो तुमच्यामध्ये. पहिली म्हणजे तुमची बुद्धी बदलत जाते, <coughs> तुमची चांगली बुद्धी तयार होत जाते. तुम्ही लोकांकडे बघताना सुद्धा चांगल्या बुद्धीने बघत जाता, तुमचा दृष्टिकोन बदलत जातो, कारण तुम्ही चांगलं चांगलं ऐकत असता. जेव्हा तुम्ही चांगलं ऐकता त्याप्रमाणे तुमच्या मनावर त्याचा परिणाम होत असतो, त्याप्रमाणे सगळे तुमचे विचार तयार होत असतात, त्याप्रमाणे तुम्ही घडत जात असता. तू म्हणून ते चांगलं ऐकणं खूप आवश्यक असतं. जसं तुम्ही चांगलं ऐकत जाल त्याप्रमाणे तुम्ही तशा गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. म्हणजे तुम्ही चांगलं ऐकाल तर तुम्ही आपोआपच चांगलं चांगली लोक तुमच्याकडे येतील, तुम्हाला चांगल्या लोकांची संगत मिळेल. तर चांगली लोक आहेत ती तुम्हाला खूपच जीवनामध्ये तुमची प्रगती सहज होऊ शकते त्यामुळे, कारण सगळी चांगली लोक तुम्हाला मित्रमंडळी मिळतात. मग तुम्ही तशाप्रमाणे त्यांच्याशी बोलू लागता, की तुमचे विचार तसे तयार होतात. आणि चांगली माणसं ही माहीत आहे ही जास्त करून उच्च पदावर असतील असं आपण म्हणू शकतो, किंवा त्यांची धडपड असते पुढे जाण्याची. जी चांगली माणसं असतात त्यांची धडपड पुढे जाण्याची असते. <clears throat> त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगली माणसं जर असली तर ती प्रामाणिकही असतात, ती सज्जनही असतात, ती वेळेला मदतही करतात. पण तुम्ही जर काहीतरी नको ते ऐकत असेल, फालतू काहीतरी ऐकत, मग ती तुमची बुद्धी मग त्याप्रमाणे तयार होत जाते, तुमचे विचार मग तसे तयार होत जातात, मग तशी माणसं तुमच्याकडे आकर्षित होतात, मग तुम्ही त्याप्रमाणे घडत जाता, तुम्ही तशाप्रमाणे कामं करत जाता. समजा आता आपला जर मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलगी मुख्यतः मी मुलांना बद्दल बोलेल, तर त्यांना समजा संगत चांगली नाही मिळाली, जर त्याचे मित्र चांगले नसतील, सिगारेट पिणारे असतील, दारू पिणारे असतील, शिव्या गाळी करणारे असतील, तर मुलं तो आपला मुलगाही त्याप्रमाणे मग विचार करायला लागतो. तो पण मग शिवीगाळी करेल, हळूहळू तो पण दारू पियायला लागेल, सिगरेट पियायला लागेल. आणि त्याप्रमाणे मग ती अशी माणसं ही कधी चांगलं लोकांचं करणार, ते वाईटच करणार. जे आतमध्ये आता जेलमध्ये आपण बघतो जे गुन्हेगार वृत्तीचे आहेत किंवा आपण टीव्हीवर बघतो जे गुन्हेगारी वृत्ती ते वाईटच करत असतात, ते कधी लोकांचं चांगलं करत नसतात. आणि त्याच्यामध्ये समजा आपली मुलं गेली किंवा आपल्या घरातला कोण माणूस त्यांच्यामध्ये मिक्स झाला तर तो त्या त्याप्रमाणे तयार होतो, कारण ते तो ऐकत असतो, त्यांची जी घाणेरडी भाषा आहे ती ऐकतो, त्यांची शिव्यागाळी ऐकतो. मग जे आपण ऐकतो तेच आपल्या तोंडातून बाहेर येत असतं. आता तुम्ही बऱ्याच वेळा बघत असाल, आपण जेव्हा गाणी ऐकतो बघा टीव्हीवर, सकाळचे तुम्ही एखादं गाणं ऐका, सकाळी गाणी लावा टीव्हीवर आणि मग नंतर कामावर जा, तर ते गाणं तुमच्या मनात गुणगुणत राहणार, आपोआप ते गाणं तुमच्या तोंडातून बाहेर येत राहणार, जे ऐकलेलं आहे ते तुमच्या तोंडातून बाहेर येत असतं. तसंच आहे आता शिव्यागाळी मुलांच्या तोंडातून का बाहेर? आता समजा एखाद्या मुलाच्या घरात सगळे सुशिक्षित आहेत, चांगलं कधी वाईट शब्द बोलत नाही आहेत, अपशब्द बोलत नाहीत, पण तोच मुलगा जर वाईट मित्रांमध्ये गेला तर त्याच्या तोंडातून ते वाईट शब्द यायला लागतात. का यायला लागतात? कारण तो त्यांच्यामध्ये राहिल्यामुळे, त्यांच्या तोंडून ऐकल्यामुळे त्याच्या तोंडून ते आपोआप शब्द येतात. मग तो घरात आल्यावर सुद्धा ते झपकन तोंडातून येणार, म्हणजे तो ते कंट्रोल नाही करू शकणार सहजपणे, कारण त्याला ते मित्रांमध्ये राहून तसे शब्द वापरायची सवय झालेली असते. म्हणून चांगलं ऐकणं खूप खूप आवश्यक आहे, त्याप्रमाणे तुमचं जीवन घडत असतं. <clears throat> तुम्ही जर अभ्यास, जसं तुम्ही एखाद्या मुलांना समजा समजा इतिहास वाचायची आवड, पुस्तकं वाचायची आवड असेल किंवा ऐकण्याची आवड असेल, तर हळूहळू त्याचा कल त्या इतिहास ऐतिहासिक गोष्टींचा अभ्यास करण्याकडे वळत जाणार. मग तो जास्त जास्त त्याचा अभ्यास करेल, जास्त जास्त तो ऐकत जाईल. हल्ली वाचण्यापेक्षा ऐकण्याकडे जास्त किंवा पाहण्याकडे जास्त कल आहे मुलांचा. मग तो माणूस कुठला माणूसही म्हणेन मी, मुलगाच असं नाही, कुठला माणूसही, मग तो जास्त जास्त ते ऐकत जाईल ऐतिहासिक गोष्टींबद्दल, तसं त्याचे विचार त्याप्रमाणे तयार होतात. त्याला मग आपले जे राजे लोक होते, युद्धे योद्धे होते, ज्यांनी आपला देश सुरक्षित राहण्यासाठी स्वतःचा जीव दिला, ते अशा प्रकारची एक देशभक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होत जाणार ते ऐतिहासिक वाचून वाचून. अशी माणसं मग देशासाठी काही करायला तयार होतात. जसे आपले सोल्जर आहेत, आपले सैनिक आहेत, देशासाठी ते बॉर्डरवर उभे आहेत, त्या लोकांचे विचार तसे होते म्हणून ते त्या लाईनला गेले. आणि ते जेव्हा रिटायर होऊन येतील त्याचे विचार तसेच राहणार की देशासाठी मी काही करेन का, कारण ते त्यांनी तसंच ऐकलंय, त्याच गोष्टी ते करतायत, देशासाठी ते आपला जीवही तयार द्यायला तयार आहेत. मग जसे तुम्ही ऐकता तसं तुम्ही बनत जात असता. जर एखादा असेल हा जर गुन्हेगार लोकांबरोबर राहील तर तो गुन्हेच करायला लागणार. तो तसेच त्यांच्याकडून तेच ऐकणार, आज आपण इकडेच डल्ला मारूया, आपण हे लुटूया ते लुटूया. जे तो ऐकतो तेच आपल्या मनात जात असतं आणि तसंच आपल्या तोंडातून सुद्धा बाहेर येतो आणि आपली कृती तशी होऊ लागते. म्हणून चांगलं ऐकणं खूप आवश्यक आहे. समजा तुम्ही आध्यात्मिक ऐकत असाल तर हळूहळू तुमचा रस आध्यात्मिक गोष्टींकडे वाढत जातो. तुम्हाला अजून अजून आध्यात्मिक ऐकायला येतो. मग हळूहळू तुम्ही ते प्रवचन ऐकायला जाल, तुम्ही त्याबद्दल प्र- आध्यात्मिक गोष्टींबद्दल ऐकायला लागाल, ज्या मोबाईलद्वारे, व्हिडिओमधून, पॉडकास्टमधून वगैरे तुम्ही जास्त ऐकायला लागाल. तशी तुमच्यामधला फ- आतमधला जो तुमची विचारधारा बदलत जाते, त्याप्रमाणे तुमची कृती बदलत जाते. मग तुम्ही स- स्वतःलाच म्हणणार, हा बाबा, जेव्हा तुम्ही आध्यात्मिक ऐकाल तर तो आपोआप तुम्ही प्रामाणिक होत जाता. तुम्ही त्याप्रमाणे ऐकत असता ना, प्रवचन तुम्ही ऐकले तर देवाबद्दलचे असणार, प्रा प्रामाणिक जास्तीत जास्त होण्याचा आपोआप आपण प्रयत्न करतो, कारण वाईट गोष्टी करायचं नाही असंच अध्यात्म सांगितलेलं असतं. देवाची भक्ती करायची, मग तुम्ही हळूहळू देवाचं नाव स्मरण करू लागता, ते आपोआप होत जातं. जसं कारण तुम्ही ते ऐकत असता, जसे तुम्ही ऐकत ताबडतोब होणार नाही, तुम्ही जसं ते ऐकत जाल ऐकत जाल ऐकाल तसं तुमच्यामध्ये फरक पडायला लागतो. मग तुम्ही जास्त जास्त लोकांचं भलं करण्यासाठी विचार करा, तुम्ही देवाचं नाव स्मरण कराल, तुम्ही मंत्रोच्चार करायला लागाल, तसं तुमच्यामध्ये फरक पडत जातो. तुमचं इतर जे पैसे कमवण्यासाठी जी लोक काही करतात ना, ती वृत्ती कमी होत जाते. पैशाची धाव जी तुमची असते, हव्यास, तो कमी होत जातो. का तुम्ही अध्यात्माकडे झुकता आपोआप, का ते तुम्ही सतत ऐकत असता. मग तुम्ही त्यासाठी मग पैशासाठी काही करणार नाही, ह्याला फसव त्याला फसव असं करणार नाही, का त्या पैशाचा जास्त विचारही करणार नाही. जे काय नोकरीमधून तुम्हाला काय कामधंद्यातून मिळतं त्याच्यावर तुम्ही समाधानी राहाल. म्हणजे तुमची समाधानी वृत्ती वाढू लागते. का वाढू लागते ती? कारण तुम्ही आध्यात्मिक ऐकत जाता. <clears throat> जसं तुम्ही चांगलं चांगलं ऐकत जसं तुम्ही जसे तुम्ही चांगले बनत जाता, त्याला संस्कार बोलतात. संस्कार हे असेच घडत असतात. तुम्ही काय ऐकता त्याप्रमाणे तुमच्यावर संस्कार होत असतात. आपोआप कोण शिकवत नसतं असं कर नाही तसं कर, ऐकून बघून हेच आपल्यावर संस्कार. आपले घरची मंडळी कशी आहेत ते पण एक आहे, तुम्ही समजा घरची मंडळी चांगली आहेत पण तुम्ही बाहेर जाऊन जर वाईट लोकांबरोबर राहत असाल तर त्याचे परिणाम जास्त तुमच्यावर होतात. कारण घरच्यांबरोबर तुम्ही काय दिवसभर आपण घरात नसतो, जास्तीत जास्त त्या वयामध्ये, तरुण वयामध्ये मुलं ही जास्त बाहेरच असतात, मित्रमंडळींमध्ये जास्त राहत असतात. आणि ती मित्रमंडळी जर चांगली नसतील ते जर शिव्यागाळी करणारे असतील, लोकांना फसवणारे असतील, वाईट वृत्तीचे असतील, तर तसाच तो आपला मुलगाही घडत जातो किंवा कुठलाही माणूस तसा घडत जाणार आहे. म्हणून चांगली संगत ही खूप मोठा परिणाम करत असते. जर एखादा आध्यात्मिक ज्याला आवडतो तो जेव्हा त्या चांगल्या लोकांमध्ये संगतीमध्ये जातो, रोज प्रवचन ऐकतो, तशा लोकांची त्याला संगत मिळू लागते, तसा तो घडत जात असतो. म्हणून मित्रांनो, जे ऐकणं हे चांगलं ऐकणं म्हणजे प्रत्यक्षात आपण स्वतःला घडवत असतो, त्याप्रमाणे आपलं भविष्य सुद्धा घडत असतं. कारण तुम्ही जे करता तेच तुमचं भविष्य असतं ना, वेगळं काय भविष्य नसतं. तुम्ही जे का ऐकता तेच हळूहळू प्रत्यक्ष जीवनात उतरत असतं. इथे मनाचं शास्त्र कसं काम करतं, जे तुम्ही ऐकता ते आपल्या अंतर्मनात जातं. जसं तुम्ही आध्यात्मिक ऐकत असाल रोज, काय ना काय चांगलं झालं, तर ते आपल्या आतमध्ये गेलं का त्याप्रमाणे आपली वृत्ती तयार होते, त्याप्रमाणे आपला स्वभाव तयार होतो. बाबा लोकांना फसवलं नाही पाहिजे, लोकांची मदत केली पाहिजे, देवाचं भजन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, मंत्रोच्चार केले पाहिजे, असे विचार जे येईल तसा तुम्ही तयार होत जाता. आणि ते तुमच्या ती जे जे विचार आहेत तेच तुमच्याकडे तशा गोष्टी खेचल्या जातात. मग तशी माणसं तुमच्या जीवनात येणार, तशा घटना घडायला लागतात. तुम्हाला मध्ये सुख समाधानाकडे तुमचा कल असल्यामुळे सुख समाधान जास्त तुमच्याकडे येईल, पण पैसा कदाचित कमी येईल. कारण तुमचा विचार त्याप्रमाणे असतो, तुमची शांती, मन शांतीकडे तुमचा झुकाव असतो. जसे तुम्ही आध्यात्मिक गोष्टी ऐकाल ना, आपोआप तुम्ही मन शांती जास्त बघणार, समाधान जास्त बघणार, पैशाचा तुमचा विचार कमी होत जातो. मग तुम्ही पैसे त्यावेळी कदाचित तुमच्याकडे जास्त येणार नाहीत, कारण तुमच्या नोकरीची किंवा कामधंद्यातून जो पैसा येईल तोच येईल. पण त्यावेळी तुम्हाला काय त्याचं वाटणार नाही. तुम्ही म्हणाल हा चालेल, एवढा आला तरी मला मी समाधानी आहे, मी याच्यामध्ये आनंदात राहू शकतो, असे तुमचे विचार तयार होणार. म्हणजे ऐकणं का महत्वाचं हे मी तुम्हाला सांगतोय. ऐकल्यामुळे आपण प्रत्यक्ष घडत असतो आणि आपलं भविष्य सुद्धा त्यामुळेच घडत असतं. मग चांगलं ऐकणं खूप आवश्यक आहे. आणि हे ऐकण्यावर मी का भर देतोय, कारण हल्ली ऐकणं खूप वाढलंय लोकांचं. मग ते चांगलं ऐकणं खूपच आवश्यक आहे. तुम्ही कसलंही ऐकाल तर तसे तुम्ही घडत जाणार आहात, तसे तुमचे विचार होणार आहेत, तसा तुमचा दृष्टिकोन होणार आहे आणि तशी तुमची कृती होणार आहे. आणि ती सगळ्यात वाईट आहे. तुमची ऍक्शन जर वाईट असेल तर सगळं वाईटच होत जाणार. तुमची ऍक्शन जर चांगली असेल, म्हणजे कृती जर चांगली असेल तर सर्व चांगलंच घडत जाणार आहे. म्हणजे विचार करा, एक ऐकणं आपल्यावर किती परिणाम करत असतो. आता आपण जुन्या काळात गाणी ऐकलेली आहेत, जुनी काही गो गोड गाणी अशी, मधुर गाणी, ती आपल्या अजून सुद्धा लक्षात आहेत, कारण ती आपल्या अंतर्मनात गेलेली आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला ते आवडतात गाणी. म्हणून चांगलं ऐकणं खूप आवश्यक आहे, कारण ते जेच ऐकतात ते आपल्या अंतर्मनात जात असतं आणि तसे आपण घडत असतो, तसे आपले विचार तयार होतात, तशी आपली कृती होत असते, तशी आपली ऍक्शन होत असते. म्हणून चांगलं ऐकणं खूप खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी आपला आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.